म्हणलं, बाबा तुम्ही काय करू नका, देव देईल तुम्हाला, कुठून तरी देईल, तुम्ही काय आत्महत्या करता? नाही बाबा म्हणे, आता चौकात देत नाही, काय करत नाही, मग कुठून पैसा देणार आम्ही? आता मला मार्ग नाही याच्याशिवाय. या सरकारनं मला कर्ज माफ करतो म्हणून माझ्या घरी आले, पण मला 5 पैसे सुद्धा त्यांनी दिलेले नाही हो. मग काय करावं आता, काय करावं काय नाही, हे असे आमची अवस्था झाली. मी घेतला पिसा झाला. एक गोपू पाटील त्यांच्या घरी आले आणि त्यांना समजून सांगायला की म्हणजे तुम्ही रडू नका, आम्ही काहीतरी मार्ग काढू तुम्हाला. त्यांनी आमचं सात्वन केलं साहेब, पण मला आता राहून झाले, काय करावं काय नाही, कोणी द्यायला तयार नाही पैसा आपला. अरे शेतकऱ्याला माशा लागल्या, शेतकऱ्याला डोळे उरत नाही. मग तुम्ही सरकारी नोकरी केंद्र सरकारच्या लोकांच्या आता म्हणजे वेतन वाढ दिलेल्या आठवा वेतन द्यायला लागले आणि शेतकऱ्याला काय द्यायले तुम्ही? अहो काल त्यांनी आतापर्यंत दिवाळीच्या आधी आम्हाला देतो म्हणून त्यांनी सांगितलं होतं का अनुदानमध्ये काहीतरी आम्ही तुमचे देऊ बजेट, तर त्याने आतापर्यंत पैसे दिलेले नाही. आता पेरणीची वेळ निघून गेली, गहू कसा टाकणार? ज्या लोकांनी शेतामध्ये हरभरा पेरला ते आज नाचून गेला, सडला. आता त्याने काय करायचं, कुठून आणायचं खत, कुठून आणायचं? नांगरटीला पैसे लागतात, पैसा कमी लागत नाही आणि तुमच्या तुटक्या फुटक्या पैशांना आमची सारं होत नाही. शेतकरी आज दुखून गेलेला आहे साहेब, शेतकरी दुखून गेला. माझ्या मुलाकडे पाहून गेलं की माझ्या डोळ्याला अश्रू लागायले साहेब, मी कसं करू, काय करू, मला माझं वाईट वाटायला लागलं साहेब. धन्यवाद साहेब.
मला असं वाटतं हे.